छोटं पिल्लू नाराज होऊन बसलं का, तर ते कळेलच समोर तुम्हाला. श्लोकला त्यांच्या ॲन्युअल फंक्शनच्या रिहर्सलसाठी आज दुपारी जायचं होतं, तर त्याला टिफिनमध्ये पावभाजी बनवून दिली. तर इथे मला काव्यांशची अशी काही मदत चालू होती पावभाजी बनवण्यासाठी, तुम्ही बघत आहात. त्याचे पप्पा ऑफिसमधून आले तर त्याची अशी काही रिॲक्शन होती. इथे मी सर्व साहित्य ऑलरेडी कट करून ठेवलेले होते, ज्यात वाटाणा, गाजर, शिमला मिरची, कोबी, आलू, बीटरूट, कांदा, लसूण, अद्रक नसल्यामुळे मी इथे अद्रकीची पावडर टाकली होती. इथे मी कुकरमध्ये थोडंसं तेल आणि तूपही टाकले, त्यानंतर जिरे आणि इथे कांदा टाकून दिला. कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत तेलात तळून घेतला. त्यानंतर इथे मी टमाटर व थोडंसं मीठ टाकलं आणि शिमला मिरची टाकून दिली. पप्पांनी बाहेर नेलं नाही म्हणून आमचं छोटं पिल्लू नाराज होऊन बसलं होतं. रात्री थंडीचं बाहेर न्यायला नको म्हणून ते घेऊन गेले नाही. त्यांना ते श्लोकला स्कूलमधून घेऊन येणार होते. चला मी त्याचा व्हिडिओ करते, तशी काहीतरी स्माईल देणं चालू होती. खूपच नौटंकी आहे. तोपर्यंत इकडे मी टमाटर चांगले गाळ झाले होते, तर सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून दिल्या आणि थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या थोडा वेळ. त्यानंतर इथे मी जवळपास 1 कप पाणी टाकले आणि कुकरच्या 4 शिट्ट्या होऊ दिल्या जवळपास. त्यानंतर भाजी व्यवस्थित मॅश करून घ्यायची. इथे मी भाजीला फोडणी देण्यासाठी तडका पॅन घेतला, त्यात थोडंसं तेल आणि तूप टाकलं परत आणि तो कांदा टाकला. मी बारीक चिरलेला होता तो थोडासा ब्राऊन झाल्यानंतर, थोडासा गोल्डन झाल्यानंतर पावभाजी आणि तिखट, पावभाजी मसाला आणि तिखट टाकून पावभाजी मिक्स केली. इकडे तोपर्यंत पाव मधातून कट करून घेतले आणि ते तव्यावरती तूप लावून भाजून घेतले. आवडत असेल तर तुम्ही याच्यावरती थोडंसं तिखट वगैरे पण लावू शकता, पण मी मुलामुळे शक्यतो नाही लावलं. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आणि इथे माझी पावभाजी रेडी आहे. तोपर्यंत इकडे श्लोक आणि त्याचे पप्पाही आले होते. तर ते आल्यानंतर काव्यांशची अशी काही रिॲक्शन होती.
मला का बरं येऊ दिलं नाही?
दुसऱ्या दिवशी काव्यांशचं ॲन्युअल फंक्शन होतं, तर त्याला असं रेडी केलं होतं आणि मीही रेडी झाले होते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.